नमस्कार मित्रांनो, तुमचं पुन्हा परत एकदा आपल्या नवीन एका व्हिडिओमध्ये स्वागत आहे. I hope तुम्ही सगळे चांगले असणार. तर गाईज, खूप दिवस झालेत, तरी सहा किंवा सात दिवस झाले सर आपला व्हिडिओ नाही यूट्यूबवरती. तर थोडं कामा कामाचा लोड जास्त होता, त्याच्यामुळे काढून ठेवला आहे, पण एडिट करून टाकायला माझ्याकडे टाईम नव्हता. तर आता का मी फ्री बसलो होतो, तर पोरं येऊस तर म्हटलं चला एकदा व्हिडिओ एडिट करू आणि लगेच पोस्ट करायला माणूस रिकामा होऊन जाते. तर आता पोरं झाले जेवायला, ते आल्यावरती आपल्याला परत एक ट्रॅक्टर भरणे. तर सध्या आपलं कापसाकडे चालू आहे, दोन्ही कापूस वर्षातलं मी दोन दिवसापासून सुट्ट्या मारायला लागलो. तर चला, व्हिडिओ खूप इंटरेस्टिंग आहे, तुम्ही करा व्हिडिओमध्ये एन्जॉय. तर चला भेटूया व्हिडिओमध्ये. तर काय दादा, ट्रॅक्टर मी एक खाली गेलोय, परत मी चाललोय आता भरायला. सकाळी कालचं भरेल खाली गेलंय, परत एक भरून खाली करून टाकलंय, परत एक जायचंय आणि भरून इथं घेऊन यायचंय. तोपर्यंत त्यांची जेवणात सुट्टी होती, तोपर्यंत आपलं ट्रॅक्टर पण भरणं होतंय. आपली दोरी पडते का काय काय नाही बाबा, दोरी मागं टाकेल मी. तर काय दादा दुकानावरती हे दुकान हे बघा, इथून भरायचं आहे आपल्याला. कापूस हर तरफ कोरा ही कोरा. आपलं TOCHAN KING. हे पुढचं वेट आपण खोलून घेऊ, ते थोडं वाकेले, इथून दिसन का नाही बरं. तिथं बघा, तिथं खिंड आहे, हे बघा, तो गॅप आपल्याला भरून घ्यायचा आहे आणि ते वेट आपल्याला काळं करायचं आहे, तेव्हा ते कुठं जाऊन जरा भारी वाटेल. चलो पोरं व्यवस्था एकदा वाट बघू आणि मग ट्रॅक्टर लावून भरायला लागू. तर कायच ट्रॅक्टर लोड झालंय, आता चालू आहे जिनिंगमध्ये. खूप टाईम लागला, ते कापूस भरणारे पोरं होते, ते काही अगोदर आले नव्हते, ते दुसरीकडे जायला होते ट्रॅक्टर भरायला.
त्यांना येईपर्यंत तरी दीड दोन एक घंटे सहज थांबलोय मी. तर आता भरलं आहे, आता चाललोय मी जिनिंगमध्ये खाली करायला. आता तिथे गेल्यावर कलर कलर आपल्याला की आता नंबर लागला तर बरं आहे, नाहीतर आपल्याला परत मुक्कामी राहावं लागत आहे. तुम्हाला तिथं गेल्यावर दाखवतो मी हाईट किती भरेल. हे बघा नंबर किती, खूप लांब लांबपर्यंत नंबर. चला आता गाड्या. तर काय डायरेक्ट ट्रॅक्टर आणलं आणि आता खाली करायला लावलं. तर काय दादा मी ट्रॅक्टर खाली गेलं. हे बघा पावते गिवते घेऊन आता नंबर लागलाय. चार सातवाले मला मला घुसू लागले. सगळ्या ट्रॅक्टरवाले नेकी करून टाकली. फक्त ट्रॅक्टरवालेच पुढे पुढे पळायला लागले. आता साईडला दाबले ते.